नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे शेवयांपासून एक पदार्थ बनवत आहे, खूपच टेस्टी असा. तर तो कोणता बनवते हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घालून शेवया परतून घेत आहे आणि असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत शेवया आपल्याला परतून घ्यायच्या आहे. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहे. तर बघा, इथे सर्व शेवया मी परतून घेतलेल्या आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता थोडासा जास्तच घालायचा आहे, कारण मी इथे कांदा लसूण वापरत नाही आहे. कारण का तर आमच्याकडे स्वामी समर्थ केंद्रात दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण चालू आहे आणि पारायण काळात कांदा लसूण वर्ज्य असतो. जे व्यक्ती पारायण करतात त्या व्यक्तींना कांदा लसूण हा वर्ज्य असतो, म्हणून इथे कांदा लसूण मी वापरलेला नाही, तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे सर्व मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून थोडंसं परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर. त्यानंतर आपल्याला यामध्ये मी इथे बघा एक बटाटा स्वच्छ धुवून पातळ काप करून घेतलेले आहे बटाट्याचे आणि एक बटाटा आणि अर्धी वाटी वाटाणा घातलेला आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी कट केलेली कोथिंबीर घाले घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून आणि व्यवस्थित मिक्स करून एक पाच मिनटासाठी आपल्याला इथे झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाज्या थोड्या शिजल्या जातात. बघा, पाच मिनिटानंतर इथे मी झाकण काढून आणि बटाटा शिजला की नाही बघून घेतलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्या ज्या शेवया जेवढ्या आपण घेतलेल्या आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर पूर्ण उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये ते आपलं आपण ज्या शेवया परतून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला एक पाच सहा मिनटं आपल्याला एक झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित शेवया शिजल्या जातात. आणि त्यानंतर आपल्याला यावरती मॅगी मसालाचं एक छोटंसं पॉकेट, पूर्णचे पूर्ण पॉकेट आपल्याला टाकून घ्यायचं आहे, त्याच्याने टेस्ट छान येते. कारण यामध्ये आपण कांदा लसूण वापरल्या नसल्यामुळे थोडीशी म्हणजे कांद्याची जी चव आहे ती येत नाही, त्यामुळे आपण इथे मॅगी मसाला हे वापरतोय, छान होतात. जशी आपण मॅगी बनवतो त्याप्रमाणे हे शेवया होतात.
आणि हे बघा, या पद्धतीने आपल्या इथे शेवया तयार आहेत. आणि बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.